काँग्रेसचे चेतन भट्ट यांनी वॉर्ड क्रमांक पंचावन्नमधून आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. आपण यांना विचारूया, काय काय मुद्दे घेऊन आपण ही निवडणूक लढणार आहात?
नाही, गोरेगावमध्ये पुष्कळ समस्या आहे. आपली गोरेगावमध्ये आपले जे महानगरपालिकाचे गार्डन आहे ते प्रॉपर मेंटेन नाही. स्कायवॉक आहे, स्कायवॉकची हालत खराब आहे. तसंच पार्किंगची समस्या एवढी मोठी की गोरेगावमध्ये पार्किंगची समस्या आहे. एम जी रोडला आहे, शास्त्रीनगरला आहे. शास्त्रीनगरच्या टू सिक्स्टी वन नंबरची बस जात नाही, ये ये- येत नाही तिकडनं. शास्त्रीनगर ते मो स्टेशनवर येतच नाही. इकडनं स्टेशन शास्त्रीनगरला जाते पण परत येत नाही. त्याचं कारण आहे पार्किंग. त्याच्या पार्किंगची समस्या आपल्या गोरेगावला जास्त जास्त आहे. आणि दुसरा आपला सिद्धार्थ हॉस्पिटल दहा वर्ष झाले सोडून टाकली आहे आणि ते नवीन बनत नाही. त्याचं काम एकदम हळूहळू चालते. तसंच म्युन्सिपाल्टी मार्केट आणि नाट्यगृह, त्याची पण हालत तशीच आहे. काम चालत नाही, हळूहळू काम चालते. तर माझा मु मेन मुद्दा हाच आहे की आपण लवकरात लवकर महानगरपालिकाची हॉस्पिटल बनवू आणि नाट्यगृह पण लवकर चालू करू.
साहेब, आता तर तुम्हाला कोणाचं तुम्हाला आव्हान आहे असं वाटतंय?
मला असं वाटतं की यावेळी मला कुणाचंच आव्हान नाही, कारण की की जे मागचा जो नगरसेवक होता त्यांनी काही काम केलंच नाही. नऊ वर्षामध्ये लोकांनी त्याचं तोंड बघितलेलं नाही आणि जनताचा रिस्पॉन्स एकदम पुष्कळ चांगला रिस्पॉन्स आहे सगळे ठिकाणी. चाहे तुम्ही एम जी रोडला सा विचारा कोणाला, शास्त्रीनगरला विचारा, आपला सिद्धार्थनगर आहे, आपलं साने गुरुजी नगर आहे, बॅप्टिस्टा कंपाऊंड आहे, आपला आरे रोड आहे, कुठेही नऊ वर्षात लोकांनी त्याचं तोंड बघितलेलं नाही आणि काही काम विकासाच्या गोरेगावमध्ये झालेलं नाही आहे. म्हणून मला मला एकदम चांगला रिस्पॉन्स भेटला आहे. तर मला असं वाटतच नाही की मी त्याच्या ते माझ्या कॉम्पिटिटर आहे. आपण चांगल्या मार्जिननी आपण निवडून येऊ.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की जो भाजपचा उमेदवार आहे त्याचं तुम्हाला आव्हान नाही आहे आणि मनसेचा जो उमेदवार आहे शैलेंद्र मोरे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काहीच नाही. नाही, काही नाही मनसेचा पण नाही. नाही, काय नाही, मनसेचं शैलेंद्र मोरे चांगला माणूस आहे, पण ते लोक त्यांनी एवढ्या वर्ष काही दिसत नाही एरियामध्ये. मी गेल्या पंचवीस वर्षापासून जनताच्या बरोबर आहे, मी काम केलेलं आहे, लोकांबरोबर जुडलं आहे. ते कधी बघितलेच नाही आम्ही की आमच्या वॉर्डात ते राहते असे लोकांना माहीत पण नाही. तर मला ते काही टेन्शन नाही. मी चांगलं काम केलं आहे आणि लोकांनी मला त्याच्यामध्ये मराठी असो, मद्रासी असो की गुजराती असो, कुठलाही समाज असो, सगळे समाजनी मला एकदम चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. मी हंड्रेड पर्सेंट निवडून येणार.
साहेब, तुमचा कॉन्फिडन्स फार चांगला आहे, पण मला एक तुम्हाला गोष्ट इकडे सांगू इच्छितो की तुम्ही जरी किती जरी टीका टिप्पणी केली भाजपच्या उमेदवारावर, तरीही तुम्ही विसरू नका की गेल्या आमदारकीच्या वेळेला जवळपास चौदा साडेचौदा हजाराचा लीड तुमच्या ह्या वॉर्डमध्ये मिळालेला आहे. त्यावर तुम्ही काय बोलाल?
एकतर नगरसेवकची इलेक्शन वेगळी आहे, आमदारकीची वेगळी आहे आणि भाजपचा काय आहे, विकासाच्या नावाने वोट मागत नाही, डेव्हलपमेंटच्या वर वोट मागत नाही. ते लोक तर फक्त बांगलादेशी, रोहिंग्या, हिंदू लोकांना डरून की तुम्ही आम्हाला वोट नाही दिला तर बघा बांगलादेशी येणार, वक्फ बोर्ड तुमची जागा घेणार, असं होणार तसं होणार. हिंदूला घाबरून ते लोकांनी वोट घेतलाय, डेव्हलपमेंटच्या नावाने वोट नाही घेतलाय. पब्लिक घाबरली आणि त्यांनी वोट दिलाय. बाकी विकासाच्या नावाने त्यांना वोट नाही भेटलाय. पण यावेळी पब्लिक जागृत झालेली आहे, त्यांना माहीत आहे या दरवेळी असंच करतात बांगलादेशी, रोहिंग्या. आणि विकासाच्या काय वोर्डमध्ये, आमच्या वॉर्डमध्ये काही कामच नाही केला लोकांनी, कधी त्याला बघितलंच नाही. तर मला हे हे याचा डर नाही आहे. आपण ते सगळी जेवढी लीड आहे ते लीड घेऊ, कारण की मी गुजराती आहे, गुजराती समाजचा अध्यक्ष आहे, गोरेगावची मोठी मोठी संस्थामध्ये मी कार्यरत आहे. मला जरा पण टेन्शन नाही. मी यावेळी त्याचा इलाज करणार.
साहेब, एक अजून एक गोष्ट आहे की काँग्रेस काँग्रेस म्हणजे मुस्लिम समीकरण आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस असं हे सर्वत्र बोललं जातं आणि तुमच्या ह्या वॉर्डामध्ये जवळपास मुस्लिम समाजाची संख्या ही नगण्य आहे, तर यावर तुम्ही काय भाष्य कराल?
नाही, ऐसा आहे की मी कधी जातभेदला मानत नाही. ते गुजराती आहे, ते मराठी आहे, ते मुस्लिम्स आहे, ते बघून मी कधी काम नाही केलं. मी गेल्या पंचवीस वर्षापासून या वॉर्डामध्ये काम करतो. मी कधी कुणाची जात पाहून काम केलेलं नाही आहे. मी कुणावर डिपेंड आहे, मी सगळं सगळं समाजावर डिपेंड आहे. मी कुठलाही एक समाजावर डिपेंड नाही. सगळ्या लोकांनी मला प्रेम दिलाय. मुस्लिमनी पण मला प्रेम दिलाय, मराठीने बी दिलाय, मद्रासीने बी दिलाय, गुजरातीने बी दिलाय. मी कधी जातभेदला मानत नाही आणि लोकांचं काम केलेलं आहे म्हणून मला ते आज माझी, तुम्ही मराठीमध्ये आपण त्यात बोलतायत, पोच पावती घ्यायची माझी वेळ आहे. मी जे पंचवीस वर्ष काम केलंय ना, त्याची पोच पावती मला घ्यायची आहे, वेळ आलेली आहे. आणि मला नक्की मा खात्री आहे की यावेळी आमचे वॉर्डाचे सगळे लोक मला मदत करतील.
अजून एक गोष्ट साहेब, की तुमचे प्लॅनिंग काय आहे? तुम्ही जर नगरसेवकची ही निवडणूक जिंकलात तर तुम्ही जनतेसाठी काय कराल, यासाठी तुम्ही काय विचार केला आहे?
गोरेगावला जनतेसाठी करायचा बराच विचार मी केलेला आहे. गोरेगावची आमच्या वॉर्डाची परिस्थिती फार गंभीर आहे, त्याच्यावर काम करायला लागेल. एवढे बिल्डिंग बनतात. मी आता एक सोसायटीला गेलो होतो, तिकडे पाणीची प्रॉब्लेम आहे. बिल्डिंग बनले, मोठे मोठे टावर आले, पण पाणी कुठे? त्याच्यावर लढायला लागेल, पाणीसाठी काम करायला लागेल. परिस्थिती एवढी गंभीर आहे विचारू नका. ह्या लोक एफ एस आय देतात, म्हाडावाले सात सात एफ एस आय देऊन मोठा टावर उभा करतात आणि नंतर पार्किंगची समस्या आहे, बिल्डिंगमध्ये पार्किंग नाही, पार्किंगची समस्या. काम पुष्कळ आहे आमच्या विभागात, आमच्या विभागात काम पुष्कळ आहे आणि आपण करू, सगळे काम करू. तुम्हाला मी आधी सांगितलं तसं आमचे महानगरपालिकाचे गार्डन आहे, आमचे काही स्कायवॉक आहे, समजले, सिद्धार्थ हॉस्पिटल आहे, म्युन्सिपाल्टी नाट्यगृह आहे, म्युन्सिपाल्टी मार्केट आहे. आता मी एक मोठा काम केला, साईबाबा कॉम्प्लेक्सचा गार्डन. साईबाबा कॉम्प्लेक्सचं गार्डन गेल्या वीस वर्षापासून आहे ना एकदम जंगलसारखा पडला होता. त्याच्यामध्ये चर्ची, गर्दुला सगळे एकदम एवढी वाईट परिस्थिती होती आणि तो आपला महानगरपालिकाचा गार्डनचा प्लॉट होता. आणि वीस वर्षापासून ना नगरसेवकनी काय केला ना आमदारनी काय केला, पण तरी त्याने लोकांना वोट दिला, कारण की त्याला घाबरतात, मुसलमानच्या नावाने घाबरतात, बांगलादेशच्या नावाने घाबरतात. वीस वर्ष झाला ते गार्डन बनवला नाही कुणी. मी चार वर्षात लढत लढली त्याच्यामध्ये आणि आखरी जीत झाली. आणि बी एम सीनी बिल्डरला दम दिला की तू आम्हाला देतो की आम्ही कब्जा करू, आणि ते फायनली ते सेटलमेंट झालं आहे आणि आपल्याला येणारा सहा महिन्यात ते आपल्याला गार्डन आपल्या हातात मिळेल.
साहेब, तुम्ही गोरेगावच्या वॉर्ड क्रमांक पंचावन्नच्या जनतेला काय आव्हान करू इच्छिता?
बस मी गोरेगावची जनताला माझा हेच आव्हान आहे की मी एवढा वर्ष काम केलेलं आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की मी काम केलेलं आहे मा आणि आता माझी वेळ आली आहे तुमच्याकडे की यावेळी तुम्ही माझा माझा काम करा आणि मला पंधरा तारखेला माझा दोन नंबरचं बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करा. बस एवढीच माझी गोरेगावची आमचे वॉर्डाची सगळ्यांना माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चेतनभाई. हे होते चेतन भट्ट, यांनी आपल्याला वेळात वेळ काढून येथे इंटरव्ह्यू दिला. मी गोरेगाव मित्र या चॅनलतर्फे यांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.